नमस्कार. चला आज आपण एक खूप मजेदार गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे एका हुशार आजीबाईंची, जी जंगलातल्या वाघ सिंहांना सुद्धा घाबरली नाही. आणि हो, गोष्टीत एक जादूचा भोपळा पण आहे. चला तर मग सुरू करूया. तर एका सुंदर गावात एक खूप प्रेमळ आजीबाई राहायच्या. एके दिवशी ना त्यांना आपल्या लाडक्या लेकीची खूप आठवण आली. पण अडचण काय होती माहितीये? लेकीचं गाव होतं घनदाट जंगलाच्या पलीकडे. तरीसुद्धा आजीने मनात पक्कं ठरवलं, काहीही झालं तरी लेकीला भेटायला जायचं.
हातात आपली नेहमीची काठी घेतली आणि मनात लेकीच्या भेटीची ओढ, आजीबाई मोठ्या हिमतीनं त्या जंगलात शिरल्या. आजूबाजूला उंचच उंच झाडं होती, पानांची सळसळ होत होती. रस्ता तसा अवघड होता, पण आजीबाई मात्र आत्मविश्वासाने पुढे चालत राहिल्या.
आजी जंगलात बऱ्यापैकी आत पोचल्या होत्या. सगळीकडे एकदम शांतता होती. पण इतक्या झुडपातून काहीतरी सळसळण्याचा आवाज आला आणि आजी बघते तर काय, एक भला मोठा पट्टेरी वाघ त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला.
तो वाघ खूप भुकेलेला होता. तो गुरगुरत म्हणाला, म्हातारे, अगदी वेळेवर आलीस. मला खूप भूक लागलीये. थांब, आता मी तुला खाणार.
पण आपली आजी भारीच हुशार होती. ती वाघाला बघून अजिबात घाबरली नाही. उलट एकदम शांतपणे म्हणाली, अरे वाघोबा, थांब जरा. मला खाऊन तुझं एवढंसं पोट तरी भरेल का? बघ, मी कशी सुकलेली हाडकुळी आहे. त्यापेक्षा एक काम कर, मला माझ्या लेकीकडे जाऊ दे. तिथे मी 4-5 दिवस मस्त तूप रोटी खाऊन गुबगुबीत होते. मग परत येताना तू मला खा, मग बघ कशी मजा येईल.
वाघाने थोडा विचार केला. त्याला वाटलं, वा, म्हातारी म्हणते ते बरोबर आहे. काही दिवसांनी तर मोठी मेजवानी मिळेल. असं म्हणून त्याने आजीला पुढे जाऊ दिलं.
आजीने सुटकेचा निश्वास टाकला आणि ती पुढे निघाली. पण तिचं संकट अजून संपलं नव्हतं. थोडं पुढे गेल्यावर ऐटीत चालत एक मोठा सिंह तिच्यासमोर आला आणि त्याने आजीचा रस्ता अडवला.
पण आजी थोडीसुद्धा डगमली नाही. तिने सिंहालाही तीच गोष्ट सांगितली. मस्त जाडजूड होऊन परत येण्याचं वचन दिलं. सिंहालाही वाटलं, अरे वा, आयती शिकार चालून आलीये, आणि त्यानेही आजीला पुढे जाऊ दिलं.
अशा प्रकारे दोन्ही मोठ्या प्राण्यांना आपल्या हुशारीने हरवून आजीबाई सुखरूप आपल्या लेकीच्या घरी पोहोचल्या. आईला इतक्या दिवसांनी बघून लेकीला खूप म्हणजे खूप आनंद झाला.
एक दोन नाही तर तब्बल 7 दिवस आजी आपल्या लेकीच्या घरी राहिली. लेकीने तिची खूप छान काळजी घेतली. तिला रोज गरमागरम आणि पौष्टिक जेवण दिलं. भरपूर आराम आणि लेकीच्या प्रेमाने आजी खरंच छान टुणटुणीत आणि ताजीतवानी झाली.
आता घरी परत जायची वेळ आली तेव्हा मात्र आजीच्या मनात धाकधूक सुरू झाली. जंगलात तो भुकेलेला वाघ आणि सिंह आपली वाट पाहत असणार हे तिला आठवलं. आता काय करायचं बरं?
पण म्हणतात ना, आई तशीच तिची लेक. आजीची लेकसुद्धा तिच्यासारखीच हुशार होती. तिने आईला काळजीत बघितलं आणि विचार करू लागली. आणि तेवढ्यात तिची नजर शेतातल्या एका भला मोठ्या भोपळ्यावर गेली आणि तिच्या डोक्यात एक मस्त कल्पना आली.
तिने पटकन तो भोपळा आणला, त्याला आतून पूर्णपणे पोकळ केला, जेणेकरून आजीला आत बसता येईल.
आजी आत बसल्यावर भोपळा व्यवस्थित बंद केला. आता आजी अगदी सुरक्षित होती.
आजीबाई आरामात भोपळ्यात बसल्या आणि त्यांनी आतून एक मंत्र म्हटला, चाल रे भोपळ्या टुणूक टुणूक. आणि काय गंमत, तो भला मोठा भोपळा रस्त्यावरून घरंगळत टुणूक टुणूक उड्या मारत चालू लागला.
भोपळा टुणूक टुणूक करत जंगलात पोचला तेव्हा वाघाने त्याला अडवलं. त्याने भोपळ्याला विचारलं, ए भोपळ्या, इकडून कुणी म्हातारी जाताना दिसली का तुला?
आजीने आतूनच आपला आवाज थोडा बदलला आणि उत्तर दिलं, म्हातारी? कोण म्हातारी? म्हातारी बितारी मला नाही माहीत. आणि पुन्हा म्हणाली, चाल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
बोलणारा भोपळा बघून वाघ तर पुरता गोंधळून गेला. त्याने आपलं डोकं खाजवलं, त्याला काही कळेना. तो विचार करेपर्यंत भोपळा टुणूक टुणूक करत खूप पुढे निघून गेला होता.
थोडं पुढे गेल्यावर सिंहाने भोपळा अडवला. त्यानेही तोच प्रश्न विचारला. आजीने आतून पुन्हा आवाज बदलून तेच उत्तर दिलं. बोलणारा भोपळा पाहून सिंहसुद्धा चक्रावला आणि भोपळ्याने त्याच्यापासूनही सुटका करून घेतली.
अशा प्रकारे आपल्या हुशारीच्या जोरावर आजीने दोन्ही जंगली प्राण्यांना चकवा दिला आणि तो भोपळा संपूर्ण जंगलभर घरंगळत टुणूक टुणूक करत सुखरूप बाहेर पडला.
आणि तो भोपळा कुठे जाऊन थांबलाय माहितीये? थेट आजीच्या घरासमोर. आजीबाई हसत हसत त्यातून बाहेर आल्या. त्या आपल्या घरी अगदी सुरक्षित पोचल्या होत्या.
कशी वाटली मग आजीच्या हुशारीची आणि भोपळ्याच्या गमतीची गोष्ट? या सोप्या सुंदर गोष्टीतून आपल्याला एक खूप मोठा धडा शिकायला मिळतो बरं का.
ही गोष्ट आपल्याला शिकवते की शरीराच्या ताकदीपेक्षा डोक्याची ताकद म्हणजे बुद्धी नेहमीच श्रेष्ठ असते. आजी वाघसिंहापेक्षा ताकदवंत नव्हती, पण तिच्या हुशारीपुढे त्या दोघांनाही हार मानावी लागली.
याचा अर्थ असा की संकट कितीही मोठं असलं तरी घाबरून जायचं नाही. शांत डोक्याने विचार केला तर त्यावर काही ना काही उपाय नक्कीच सापडतो.
आता जरा विचार करा, आपल्या आयुष्यात असं कधी झालं आहे का की एका छोट्याशा हुशार कल्पनेने एखादी मोठी अडचण अगदी सोपी करून टाकली? यावर नक्की विचार करा आणि नेहमी लक्षात ठेवा, बुद्धी हेच आपलं खरं बळ आहे. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन छानशा गोष्टीसोबत.